नमस्कार साहेब.
हां, नमस्ते.
आपलं नाव कसं?
अशोक रावण.
बरं, आपण माझ्याकडून हा जो स्प्रे घेतला होता बी अल nico, हा कशासाठी घेतला होता साहेब?
तंबाखू खातो मी, एक तासात दोन तासाला खातो आहे.
हां, ते तुम्हाला सोडवायचं होतं.
सोडवायचं होतं.
बरं, आता तुम्हाला मी स्प्रे अप्लाय केलेला आहे आणि एक पंधरा वीस मिनटं झालेली आहेत आणि पुन्हा तुम्ही तंबाखू बघितलेला आहे.
हो हो.
मग तुम्हाला काय अनुभव आला?
हो, ते वेगळा जाणवलं मला, काहीतरी वेगळं, म्हणजे काहीतरी पाला खाल्ल्यागत असं.
म्हणजे रेग्युलर तुम्ही जे तंबाखू खाताय त्याची काय टेस्ट तुम्हाला लागली नाही?
इफेक्ट एक लागलं नाही टेस्ट.
बरं, आणि नशा?
नशा कमी झाला त्याचा, नशाच होईना झाला तो.
हां हां, म्हणजे असं जर म्हणजे रेग्युलर तुम्ही जर असा स्प्रे वापरला तर तुमचे हे व्यसन सुटणार आहे असं तुम्हाला वाटतं?
मी आता ते चूळ भरून लगेच टाकलं ते. हो हो हो, काहीतरी मी वेगळं बघितलं झालं मला, यामध्ये काहीतरी वेगळी ताकद आहे असं वाटतं आहे मला.
ओके. ओके ओके, धन्यवाद.
आणि तुम्ही पंधरा मिनटात ते इफेक्टेबल थोडं करणार जाणवला.
इफेक्ट तुम्हाला जाणवला. ओके ओके, धन्यवाद सर.